गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यात तसेच केशोरी आणि परिसरातील भागांमध्ये 24 आणि 25 ऑक्टोबर रोजी झालेल्या सलग 2 दिवसांच्या परतीच्या मुसळधार पावसानं शेतकरी अक्षरशः हवालदिल झालाय. खरीप हंगामातील भात पीक कापणीस तयार असताना आलेल्या या परतीच्या अवकाळी मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. मुसळधार पावसाच्या संततधारेमुळे शेतांमधील उभे भात पीक जमीनदोस्त झालं असून कापलेले भात पाण्याखाली गेले आहेत, तर मळणी झालेले धान सुकवण्यासाठी ठेवले असता अचानक आलेल्या पावसामुळे भिजले. तसेच अनेक ठिकाणी शेतांमध्ये पाणी साचल्यानं शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसलाय. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहेत. दरम्यान रब्बी हंगामातील काही शेतकऱ्यांचे धान विक्रीचे तसेच बोनसचे पैसे अद्याप देखील न मिळाल्यानं त्यांची आर्थिक अडचण अधिक वाढली आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांची यंदाची दिवाळी अंधारात गेली आहे. एकीकडे शासनानं शेतकऱ्यांवर वक्रदृष्टी दाखवून दुसरीकडे महागाईमुळे उत्पादन खर्च प्रचंड वाढवला आणि आता पावसानं कंबर मोडली. यामुळे शेतकऱ्यांचा वाली कोण असा प्रश्न निर्माण झालाय. तर या पार्श्वभूमीवर केशोरी क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे आणि शेतकऱ्यांनी राज्य शासनाने सरसकट हेक्टरी 50,000 रुपये तात्काळ मदत करावी आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी अशी मागणी केली. तसेच संबंधित महसूल आणि कृषी विभागानं तातडीनं पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं मदत द्यावी अशी मागणी करण्यात आली. गोंदिया जिल्ह्यात परतीच्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा चिंता स्पष्ट दिसत होती.
नमस्कार. 24 आणि 25 ऑक्टोबर रोजी आमच्या केसरी भागामध्ये अर्जुन मोरगाव तालुक्यामध्ये एक अवकाळी पाऊस, परतीचा पाऊस ज्याला आपण म्हणतो, तो मुसळधार स्वरूपाचा आला आणि त्याच्यामुळे शेतकरी अक्षरशः हवालदिल झाला. अशा परिस्थितीमध्ये सर्व शेतकऱ्यांचा जो उभा पीक होता तो पूर्ण जमीनदोस्त झालेला आहे. ज्यांनी धान कापला त्यांच्या कडपा आहेत, त्यांच्या कडपा पूर्ण पाण्याखाली गेल्या आहेत आणि ज्यांनी मळणी केला त्यांचं धानसुद्धा रस्त्यावरती इकडे तिकडे वाळू टाकला आहे, तो पण सुद्धा पाण्याने वाहून नेलेला आहे. त्याच्यामुळे अक्षरशः सगळ्या शेतकऱ्यांचे नुकसान झाली आहे. म्हणून माझी सरकारला विनंती आहे, शासनाला विनंती आहे की त्यांनी प्रति हेक्टरी 50,000 रुपयाचं अनुदान त्यांना जाहीर करावा, सोबतच त्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी. कारण की शेतकऱ्यांवर एक प्रकारची काळी दिवाळी, दिवाळीसारखा काळ आणि अशा परिस्थितीमध्ये दिवाळीचा आनंद उत्सव साजरा करायच्या परिस्थितीमध्ये त्यांच्यावर एका निसर्गाचा प्रकोप झाला आहे. म्हणून अशा परिस्थितीमध्ये सर्व शेतकऱ्यांना आपण न्याय द्यावा एवढी आजच्या मार्फत विनंती करतो. धन्यवाद.
नेपाल तुकाराम गोटफोडे, राहणार कनेरी केसोरी येथील शेतकरी असून आज 24 आणि 25 या तारखेला परतीच्या पावसामुळे आमच्या शेतकऱ्यावरती मोठा संकट आणलेला आहे. यामध्ये आमचे कापून आणलेले धान रस्त्यावरती सुकवणीकरिता टाकले असता पूर्ण म्हणजे पाऊस खालून वरतून आपण ताडपत्री झाकली होती, पण पाऊस एवढा खूप जास्ती झाला की त्याला ताडपत्रीचाही काही उपयोग होऊ शकला नाही आणि शेतात कडपासुद्धा पडले आहेत. त्या कडपाचंही खूप अतोनात नुकसान झालेलं आहे. तरी आमची एकच अशी मागणी आहे की आता दिवाळी तर संपून गेली, अजून आमच्या म्हणजे प्रायव्हेट विकायला गेला तर शेतकऱ्याला भाव नाही, महामंडळ चालू होण्यास अजून विलंब आहे. तरी आमच्या जो कर्जमाफी आहे हे तात्काळ करण्यात यावी आणि शेतकऱ्याला नुकसान भरपाई हेक्टरी 50,000 मिळण्यात यावी अशी माझी शासनाकडून विनंती आहे.
मी सचिन डोंगरवार, राहणार तुकुमनारायण. माझे शेत गार्डनपूर या ठिकाणी असून 2 एकराची शेती माझी धान कडपा पाण्यामध्ये सापडलेली आहेत आणि या 25-26मध्ये जो पाऊस आला त्याच्यामध्ये संपूर्ण माझे कडपाचे नुकसान झालेले आहे. तरी शासनाला असे माझे निवेदन आहे की मला काही आर्थिक मदत, माझे 60 पोत्यांचे नुकसान झालेले आहेत आणि आम्हाला आतापर्यंत बोनस आणि धानाचे जे उन्हाळीमध्ये जे पैसे होते ते आतापर्यंत मिळालेले नाही आहेत. तर शेतकऱ्यांनी का करावं, हा मोठा आर्थिक संकट आमच्या मागे आहे. तर याच्यामध्ये काही आम्हाला जो मदत होईल ती लवकरात लवकर करण्यात यावी असं मी शासनाला निवेदन करीत आहे. आणि अशा प्रकारचे सर्वच आमच्या ज्या केशोरी क्षेत्रामध्ये जे शेतकरी आहेत आणि संपूर्ण तालुक्यामध्ये जे आहेत ते या ओल्या दुष्काळामुळे, परतीच्या पावसामुळे जे काही नुकसान झालेले आहे त्या सर्व शेतकऱ्यांचे जे कर्ज आहे ते माफ करावे असे मी शासनाला त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि हेक्टरी 50,000 रुपये आम्हाला तात्काळ मदत करावी.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.